श्री ज्ञानेश्वरी अध्याय आठवा, अक्षरब्रह्मयोग, ओव्या २६ ते ५०ll. श्री गणेशाय नमः. तैसे समविषमत्व नेणो कैचे, वायांची चराचर रचे, पाहता प्रसवती या योनीचे लक्ष दिसती. तसेच या सृष्टीत भेदाभेद कसे झाले आहेत तेच कळत नाहीत. त्या एका ब्रह्मद्वारेच अनेक स्थानावर जंगम पदार्थ निर्माण होतात. इथे प्रसवणाऱ्या योनी पण लक्षावधी आहेत. येरी जीवभावाचिये पालविये, काही मर्यादा करू नये, पाहिजे कवण हे आघवेविये, तव मूळ ते शून्य. जीवांची तर गणनाच करता येत नाही. इतके अगणित जीव हे कसे आणि कोठून जन्माला येतात हे पाहायला गेले की हा सारा त्या मूळ मायेचा खेळ आहे हे लक्षात येते. म्हणोनी करता मुदल न दिसे, आणि सेखी कारणही काही नसे, माझी कार्यची आपैसे वाढो लागे. मुळात कर्ता कोण हे तर दिसत नसतं, दुसरे सृष्टीला काही कारण दिसत नसतं, तरीसुद्धा हा सृष्टीचा पसारा मात्र एकसारखा वाढतच असतो. ऐसा करिते नवीन गोचरू, अव्यक्ती हा आकारू, निपजे जो व्यापारू, तया नाम कर्म. अशा प्रकारे कर्त्याशिवाय अव्यक्तातून जे आकार उत्पन्न होतात तो जो सारा व्यापार, ती उठाठेव म्हणजे कर्म आहे. आता अधिभूत जे म्हणिपे, तेही सांगो संक्षेपे, तरी होय आणि हारपे अभ्र जैसे. भगवान अर्जुनाला म्हणतात, आता अधिभूत कशाला म्हणतात ते तुला सांगतो. हे बघ, जसे आकाशात ढग उत्पन्न होतात आणि विरून जातात, तैसे असते पण आहाच, नाही होई जे हे साच, जया ते रूपा आणि ती पांच पांच मिळोनिया. त्याप्रमाणे ज्याचे अस्तित्व खोटे असून खरोखर पाहू गेले असता जे होत नाही व त्याला पंचमहाभूते एकत्र होऊन रूपाला आणतात. भूतांते अधिकरुणी असे, आणि भूत संयोगे तरी दिसे, जे वियोग वेळे भ्रंशे नामरूपादिक.
जे पंचमहाभूतांच्या आधाराने असते, जे पंचमहाभूतांच्या संयोगाने दिसते, अंतकाळी जे नाश पावते, असे जे नावरूप.
तया ते अधिभूत म्हणिजे, मग अधिदैव पुरुष जाणिजे, जेणे प्रकृतीचे भोगिजे अपार्जिले.
त्याला अधिभूत असे म्हणतात. अधिदैवत म्हणजे पुरुष. तो प्रकृतीने उत्पन्न केलेल्या भोगांचा उपभोग घेतो.
जो चेतनेचा चक्षु, जो इंद्रियदेशींचा अध्यक्षु, जो देहास तणमाणी वृक्षु, संकल्प विहंगमाचा.
जो बुद्धीचा दृष्टा आहे, इंद्रिय देशाचा जो स्वामी आहे, अंतकाळी संकल्परूपी पक्षी ज्याच्यावर विसावतात, तो हा वृक्ष आहे.
जो परमात्माची परी दुसरा, जो अहंकार निद्रा निदसुरा, म्हणोनी स्वप्नीचिया वोर पारा, संतोषे शिणे.
ज्याला जीव असे म्हणतात, पण वास्तविक जो स्वतः परमात्मा आहे, तोच जेव्हा सोहमपासून वेगळा होतो, तेव्हा अहंकाररूपी झोपेमुळे त्यास स्वतः व्यवहाराप्रमाणे हर्ष आणि शोक, संतोष आणि क्षीण भोगत असतो.
जीव येणे नावे, जया ते आळविजे स्वभावे, जे अधिदैवत जाणावे पंचायतनीचे.
जीव ही पंचमहाभूतांच्या देहाची मुख्य देवता आहे, त्यालाच अधिदैवत असे म्हणतात.
आता इयेची शरीरग्रामी, जो शरीर भावा ते उपशमी, तो अधियज्ञु एथ गामी पंडू कुमरा.
हे पार्था, या शरीररूपी गावात शारीरिक उपाधींचा जो लय करतो तो अधियज्ञ म्हणजेच मी, हे तू जाणून घे.
येर अधिदैवाधिभूत, तेही मिची कीर समस्त, परी पंधरे किडाळा मिळत, ते काय साके नोहे.
खरं म्हणजे अर्जुना, अधिदैव आणि अधिभूत हा सुद्धा मीच आहे. पण जसे शुद्ध सोन्यात हिणकसपणा मिसळला की ते जसे कमी अधिक गुणवत्तेचे ठरते, तसेच हे काहीसे.
तरी ते पंधरेपण न मैळे आणि किडाळाचियाही अंशा न मिळे. परी जव असे तयाचेनि मेळे तव साकेचि म्हणिजे.
तथापि त्याचा उत्तमपणा कमी होत नाही व ते हिणकसही होत नाही. परंतु जोपर्यंत त्याच्याशी एकत्र असते तोपर्यंत त्याला डाकलगच म्हणतात.
तैसे अधिभूतादि आघवे हे अविद्येचेनि पालवे झांकले तव माणावे वेगळे ऐसे.
त्याप्रमाणेच हे अधिभूतादी सर्व जोवर अज्ञानाने झाकलेले आहे तोवरच ते वेगळे मानावेत.
तेची अविद्येची जवनिका फिटे आणि भेदभावाची अवधी तुटे मग म्हणो एक होऊनी जरी आटे तरी काय दोन्ही होती.
अज्ञानाचा पडदा दूर झाला की मग त्या दोघांची वाटणी करू नये म्हणण्यात तरी काय अर्थ? कारण ती दोन्ही वेगळी तत्त्व होतीच कुठे?
पै केशांचा गुंडाळा वरी ठेविली स्फटिका शिळा ते वरी पाहिजे डोळा तव भेदली गमती.
केसांच्या पुंजक्यावर स्फटिकाची शिळा ठेवली तर ती वरून पाहणाऱ्याला तडकलेली, फुटलेली वाटते.
पाठी केश परवते नेले आणि भेदले पण काय नेणो जाहले तरी डांक देऊनी सांदिले शिळे ते काई.
पण तोच केसांचा पुंजका अलगद बाहेर काढला की तीच शिळा अखंड दिसते. मग ती सांधण्यासाठी तिला काही घातलं आहे का?
ना ते अखंडची आयती परी संगे भिन्न गमली होती ते सारिलिया मागवती जैसी का तैसी.
नाही, कारण ती मूळचीच अखंड आणि अभंग आहे. पण तिचं ते अखंडपण तिच्या खालचे केस दूर केल्यावरच ती शिळा जशी होती तशीच दिसते.
तेवींची अहंभावो जाये तरी ऐक्य ते आधींची आहे. हेची साचे जेथ होये तो अधियज्ञु मी.
त्याप्रमाणे देहाचा अहंभाव नाहीसा झाला म्हणजे जीवाशिवाचे ऐक्य प्रत्ययाला येते. तोच अधियज्ञ म्हणजे मीच.
पैगा आम्ही तुज सकळ यज्ञ कर्मज सांगितले काजे काज मनी धरुणी.
अर्जुना, मीच मनात हेतू धरून सर्व यज्ञकर्मापासून उत्पन्न झाले आहेत असे जे तुला मागे चौथ्या अध्यायात सांगितले.
तो हा सकळ जीवांचा विसावा नैष्कर्म्य सुखाचा ठेवा परी उघड करुणी पांडवा दाविजत असे.
तोच हा अधियज्ञ सर्व जीवांचा विसावा आहे. निष्काम कर्मयोगीची ही ठेव मी तुझ्यासाठी उघडी करून दाखविली आहे.
पहिलिया वैराग्य इंधन परिपूर्ती इंद्रियानळी प्रदीप्ती विषयद्रव्याचिया आहुती देऊनिया.
प्रथम काय करावे तर वैराग्याचा अग्नी भरपूर जळण घालून प्रज्वलित करावा. मग त्या अग्नीमध्ये विषयरूपी द्रव्याच्या आहुती द्याव्यात.
मग वज्रासन तेची उरवी शोधुनी आधार मुद्रा बरवी वेदिकारचे मांडवी शरीराच्या.
या शरीररूपी मंडपामध्ये वज्रासनरूपी भूमी शुद्ध करून मूलबंधाची यज्ञवेदी तयार करावी.
तेथ संयमाग्नीची कुंडे इंद्रिय द्रव्याचे नीपवाडे यजिजती उदंडे युक्ती घोषे.
तिथे ध्यानधारणा समाधिरूप अग्निकुंडात बंधत्रयाच्या मंत्रघोषांनी इंद्रियरूपी विपुल द्रव्याच्या मदतीने हे यजन करावे.
जय जय राम कृष्ण हरी.